नमस्कार मित्रांनो, संजय जांभेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. जवळपास सहा सात महिन्यापासून आपल्या घरातील ह्या फ्लॅटमधील हे फर्निचर करण्याचं हे काम रखडलं होतं, कारण मध्यंतरी हा सुतार, त्याचं मूळ गाव आहे राजस्थान, तो त्या ठिकाणी निघून गेला. जवळपास तीन महिने गेला आणि तीन महिन्याच्या नंतर तो इथं आला. तेव्हा आमची तेरा एप्रिलला पू घराची पूजा होती आणि त्याच्यानंतर पण तो जवळपास अडीच तीन महिने आला नाही, काम सगळं थांबलं आणि आम्ही इथं आलो आणि राहायला सुरुवात केली. तर अडीच महिन्याच्या नंतर काल तो आला आणि कामाला सुरुवात झाली. मित्रांनो, हे आहे सिद्धगड सेक्टर नंबर बारा मधलं आणि आम्ही राहत आहोत अकराव्या मजल्यावर. तर वरून हा कॅमेरा मारलेला आहे आणि आमच्या सेक्टर नंबर बारा मध्ये बस येत आहे, भोसरी ते सेक्टर नंबर बारा आणि सगळं पुण्यामध्ये. आणि आता हे शूटिंग मी अकरा मजल्यावरून घेतलेलं आहे, पॅसेजमधून. सध्या मी पॅसेजमध्ये उभा आहे, तिथून तुम्हाला हे सर्व लोकेशन दाखवत आहे. तर आता आपल्या घरामध्ये आजपासून घरामध्ये जवळपास सहा ते सात महिन्यापासून रखडलेलं हे तर घरामध्ये फर्निचर करण्याचं हे काम सुरू झालेलं आहे. जवळपास तीन कामगार आज आलेले आहेत आणि आमच्या घरामध्ये हा पसारा बेडरूमचा फुल गच्च भरून गेलेले हे बेडरूम. जोपर्यंत हे काम पूर्ण होत नाही आणि सर्वत्र लॉफ्ट लावत नाहीत, प्रॉपर हे लोक काम करत नाही, तोपर्यंत जागा होणार नाही आणि आम्हाला सामान शिफ्टिंग करता येणार नाही. आणि हा आहे पॅसेज आणि आमच्या आरोग्य सायकल इथे आहे, तर ते जागा देखील भरपूर आहे. आता ह्या कामगारांना या पॅसेजमध्ये येऊन काम करण्यासाठी हा खूप मोठा पॅसेज आहे. तर मित्रांनो, आता त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. जे मूळ जे रूप आहे आमच्या आमच्या घरातील फर्निचर केलेलं, तर ते रूप तुम्ही आता हे बघू शकाल. आम्ही देखील ते रूप बघतोय, कारण हे जे चेंज होत आहे आता हे चेंज होणार आहे. आता ह्याला सनमायका लावला जाईल. बघा, एका साईडला आता लावलेला आहे. आता हळूहळू एक एक भागाला हा सनमायका लावण्यात येईल. तर हा असा आता पूर्वीचा केलेला हा आपला टीव्ही सेट आहे आणि हे बघा टीव्ही सेट तर अशा रंगाचा आहे. तर आता हे हे झाकून जाईल, येथे सनमायका येईल वरून आणि हा सर्व सोफा सेट ह्याचा कलर बदलून जाईल. आणि सर्व हे ड्रॉवर्स त्यांनी बाहेर काढले, ह्या ड्रॉवर्सला चाके देखील आहेत आणि ह्या आता ह्या ड्रॉवरच्या प्रत्येक भाग हा सनमायकाने हा लावला जाईल.
त्याला एक नवीन रूप येईल. तर आज हे तीनही कामगार आल्यामुळे काम जरा फास्ट होईल. आणि आमचा अकरावा मजला तुम्ही हा बघताय, हा आहे पॅसेज खूप मोठा आहे. इथे तीनही सुतार लोक काम करू शकतात, एवढी मोठी जागा आहे. हे बघा बाहेर आता हे चारही ड्रॉवर बाहेर काढलेले आहेत. आता या सनमायकाला हे एक चांगल्या प्रकारचं फेविकॉल लावत आहेत. हे फेविकॉल असं आहे की खूप लवकर सुकतं, एका तासाच्या आतमध्ये हे फेविकॉल सुकतं. तर आता हे प्रत्येक ड्रॉवरला
सोने के लिए बोल रहा हूँ, ये इसमें सोने का ये हमेशा हिसाब से। जितना उन लोग को पता नहीं रहता है ना, उतना हम लोग को पता रहता है।
अभी हाँ
वो क्या है, पेपर पे डिजाइन निकाल देता है, बनाना तो हमको पड़ता है।
नहीं नहीं आप कैसे आप आप रियल काम करते हैं ना यहाँ पे अंदर से, वो क्या वो बाहर से बनाएंगे, ये ऐसा ऐसा करो ऐसा करो बोलेंगे वो.
हम्म। काम तो हम लोग को करना पड़ता है कि कैसे बनाना है।
ओ सही बात है,
वो पेपर पे देख देख के बनाना पड़ता है।
देख के बनाना सही बात. अब तुम्हारा सब प्रैक्टिकल है, तुमको पता है नहीं, वो अभी रहेगा ना ऐसा, थोड़ा सूखने को टाइम लगेगा इसको.
सूख गया वो,
सूख गया वो, सूख गया.
इतना महंगा फेविकॉल था
वो एक बंदा बोल रहा था अभी हमारे ना फ्लॅटमध्ये शिफ्टिंग होण्याच्या अगोदर हे सर्व फर्निचर वगैरे व्हायला पाहिजे ॲक्च्युली, परंतु आता आम्ही तर स्वतः इथं राहायला आम्ही आलेलो आहे, त्याच्यामुळे इथं आम्हाला खूपच त्रास होत आहे, खूप धुराळा उडतोय आणि काही बऱ्याच काही गोष्टींची अडचण होत आहे.
वो सनमाइका के लिए रहता है, ये बिल्कुल दिए।
तर आम्ही या तिघांचे पण जेवणाची व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून आम्हाला हे काम लवकरात लवकर संपवून द्यावं. मी मलाही शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे मी यांच्यासोबतच आज उभा आहे. तर हे लवकर हे काम संपावं अशी आमची इच्छा अपेक्षा आहे. काही मटेरियलची देखील कमतरता जाणवत आहे, काही काम चालू ठेवलं कारण दहा नंतर या सोसायटीच्या नियमानुसार काम करता येत नाही, कारण इतर लोकांना त्रास होऊ शकतो. या फर्निचरला फायनली मुहूर्त लागला. आज शनिवार आहे, आज डेट आहे एकोणतीस तारीख. सुतार जवळपास तीन सुतार आले होते. आज त्यांनी हे बऱ्यापैकी काम केलेलं आहे. हा एल टाईपचा जो आकाराचा जो हा जे फर्निचर आहे तर हे जवळपास आता पूर्ण झालेलं आहे. फक्त खाली त्यांचं खाली दाखवा, इथं खाली याच्या खालच्या जे आहे ना ड्रॉवरच्या कड्या हे बसून राहिले आणि थोडीशी फिनिशिंग एवढी राहिलेली आहे, फक्त हे झाले. आणि ह्याचा जो कलर आहे आपला T V set, T V सेटला आपण हे थोडंसं वेगळं निवडलं आहे. ॲक्च्युली काय झालं की ही जी सीट आहे अशी ही ही सीट ही सीट संपली होती. मला ॲक्च्युली या ठिकाणी हा जो कलर आहे आपला हा कलर हा कलर मला इथं वर पाहिजे होता, परंतु सुतारकडे हे सीट नसल्यामुळे, मटेरियल शॉर्टेज राहिल्यामुळे हे जे ब्लॅक, थोडंसं ब्लॅक आणि थोडंसं चमकीचं आहे ना, तर हे टी व्ही सेटला पूर्णपणे लावलं गेलं आणि इथं वरती व्हाईट एक येणार. असं एक थोडं जर ॲडजस्ट केलेलं आहे. परंतु इथं जर पाहिलं तर हा हा जो सोफा सेट आहे हा थोडंसं ब्राऊन ब्राऊन ब्लॅक मिक्स आहे, थोडंसं मध्ये थोडं चमकीचं पण खूप छान दिसतं. आणि हे जे आहे थोडंसं अप व्हाईट कलरमध्ये, अप व्हाईट हे थोडंसं ह्यात थोडंसं शायनिंग आहे. तर ह्याचं कॉम्बिनेशन हे बऱ्यापैकी आहे, हे मला चांगलं वाटलं. ह्याचे ड्रॉवर्स वगैरे हे हे पण चांगले आहेत. हे बघा, हे पूर्णपणे खाली हे दाखवतो, खाली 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 दाखवा, हे दाखवा. तर ह्याचं कॉम्बिनेशन योग्य आहे हे वाटलं थोडं थोडंसं मला इथं जरा वेगळं वाटलं, कारण माझ्या मनासारखा जो कलर आहे तो म्हणजे अप व्हाईट इथं पाहिजे होता आणि हा कलर इथं वर पाहिजे होता. पण ते सीट, याची जी सीट असते म्हणजे अशी सीट, अशी सीट अवेलेबल नसल्यामुळे त्याला ऑर्डर द्यावा लागतो, परत आठ दिवस परत ते वेटिंगला होणार. यासाठी ते इथं मी ॲडजस्ट म्हणून आता हे ब्लॅकचं ह्याचं टाकलं आणि थोडंसं व्हाईटचं तर एक आहे शिल्लक इथं करण्यात येईल. असं आपलं असं हे कामकाज एवढं झालेलं आहे. आता उर्वरित जे काही काम आहे तर ते उद्या इथं बोलले, उद्या बाकीचं काम बघूया कितपत करतात का काय, त्यांची काही गॅरंटी नाही आहे, कारण ह्यांच्याकडे जवळपास दोन चार कामं ऑलरेडी बुकिंग आहेत, त्यांच्याकडे मटेरियलचं पण बरेच काही इश्यू आहेत. तर ते असं करून आपलं ॲडजस्ट करून सध्याला हे काम चालू आहे. तर आजचा ब्लॉग एवढं झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला कसं वाटला आजचा ह्याचा कलर, तुम्हाला कसं वाटला हा जो आहे आपला सोफा शासनाचा, बघ बघा पूर्णपणे हा हा एवढं पूर्ण झालेला आहे. खाली हे पण आहे इथं खाली पुढं,
त्याच्या पाठीमागे पण झाले तर ते ठेवलेलं आहे.
हा इथं खाली पण झालेलं आहे, परंतु हे सीट इथं लावल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही बाकीचं. जवळपास हे सेम असंच आहे, हे बघायचं पाठीमागं पडशील ना. आता इथे जे आहे ना हा जो कलर आहे सेम इथेच तो इथे आहे बाजूला, सेमच तो कलर कलरचा आहे. तर उद्या जर ह्याने काम केलं तर थोडं लवकर हे काम संपेल आणि दिसायला पण छान दिसेल असं वाटतं मला. तर कसं शेवटी काम करताना थोडंसं मागं पुढं होत असतं, थोडंसं चांगलं होत असतं, ॲडजस्टमेंट करून घ्यावं लागतं. तर मित्र हो, आता हा ब्लॉग इथे मी ठेवतो तुर्तास. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंद राहा. तर जर तुम्ही ह्या ब्लॉगला तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये. दुपार सर्वांना धन्यवाद. Thank you, bye, good night.